जिवंत वाम मासा सापडले आहे मित्रांनो. भेटलो आहे. आता आपण पकडणार आहोत, ह्या वाहत्या पाण्यामध्ये मासे पकडणार आहोत. बघा मित्रांनो, आपण गेल्या वेळेस नदीला आलो, मासे पकडले ना, वांबट मासा. आता आपण पकडणार आहोत मित्रांनो. चला या, तर आपण पकडू मोठा मासा. बघा मित्रांनो, आपण आता पकडणार आहोत खूप खूप मोठे मोठे मासे. ओ my God, या कमान. हे बघा मित्रांनो, वाहत्या पाण्यामध्ये आपण मासे पकडणार आहोत. हे बघा, खूप मोठं पाणी वाहत आहे. आता आपण मासे पकडणार आहोत या पाण्यामध्ये. हे बघा मित्रांनो, पकडायला चालू आहे मासे. हे बघा, इथं आपण जाळं लावलेलं आहे. हे बघा बघा बघा, मोठे मोठे मासे. वाम वाम मासा, वाम मासा. ओ my God, ये लय मोठा काय. सर सर, लय मोठे मासे सापडणार आहेत आपल्याला. हे बघा मित्रांनो, ओ my God. बघा मित्रांनो, आपल्या वाहत्या पाण्यामध्ये एवढे रिस्क घेऊन मासे आपण पकडणार आहोत. वा मासा 400 रुपये किलो आहे वा मासा. बघा मित्रांनो, आपण आता काढणार आहोत. याला आता जवळ आलेलं आहे सगळं. बघा, आता ते असं ओढत येत आहेत पूर्ण संपूर्ण. हा, रवची पिल्ली गावली, रवची पिल्ली, रवची पिल्ली उडाली, रवची पिल्ली. ओ मोठे मोठे मासे उडाले, मोठे मोठे मासे उडाले. धरा धरा, उचला उचला लवकर उचला. अरे बातके उचला लवकर. ओ मोठे मोठे मासे उडाले, मोठे मोठे मासे उडाले. धरा धरा, उचला उचला लवकर उचला. अरे बातके उचला लवकर. अरे बातके उचला लवकर. हा, 2 किलो गावले, उचल. हे बघा, पाण्याच्या खाली मासे पकडत आहेत. ए, मासा बघा, मासा बघा, मासा बघा, मासा. Wow, thank you so much. Oh my God. हे फिश, ताजा फिश, ताजा फिश. हे बघा.
बघा बघा आता मित्रांनो, मासे बघा, मासे भरपूर आपल्या सापडणार आहेत. इकडं ना, इकडं ना, इकडं ना, इकडं ना. बघा मित्रांनो, ताजे मासे, ताजे मासे बघा. ओ वांबट, वांब, ओ साप, साप, वाव वाव. ते समय समय, इकडे समय, इकडं आणखी इकडं. अरे वाव वाव, हे देखो वाम, देखो वाम, वाम देखो वाम. हे वाम बघा, वाम. अरे वर किती आपण मित्रांनो आता वरती येणार आहोत आणि आपण आता वाम बघणार आहोत, वाम. हे बघा वाम मासा, बघा वाम मासा. हे बघा मित्रांनो, वाम मासा बघा, वाम. हे बघा जिवंत ताजे मासे, वाम मासे. 4-5 किलो वाम मासे बघा ताजे. कसले वाम. हे बघा मित्रांनो, मासे, वाम मासे, जिवंत वाम मासे सापडले आहे मित्रांनो. असे ताजे ताजे मासे खाण्यासाठी आमच्याकडे या तुम्ही मित्रांनो. कसे आहेत वाम मासे हे बघा. सगळी मित्र कंपनी आहे आपली. चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण आता. वा वा, हे बघा रहूची पिल्ले आहे छोटी छोटी.
फेकून दे, फेकून दे.
बघा हे वांबट, वांबट कसं आहे बघा. हे वाम.